तास चर्चा त्या ठिकाणी झाली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी 3 तास, 3.5 तास आपल्याला दिले. आणि त्या ठिकाणी पुरंदरच्या विमानतळाचा विषय असा झाला की 2029ला पुण्याचं पुरंदरचं विमानतळ पूर्ण झालेलं असेल. 2029. तुम्ही इथंच आहे, मी इथंच आहे, आश्वासन नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर तो तुम्हालाही माहिती आहे देवेंद्रजींच्या कामाची पद्धत. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की त्याचं सुद्धा भूसंपादन काही दिवसात आता सुरू होईल. त्यामुळे पुरंदरच्या विमानतळाचं स्वप्न आपलं पूर्ण होईल, पुण्याच्या विमानतळाचं होईल. नवी मुंबई आता मिसिंग लिंकचं काम झाल्यानंतर 1 तासात नवी मुंबईला जातोय. हाय स्पीड ट्रेनची गरजही लागणार नाही आपल्याला. पण तरी सुद्धा तो विचार आहे, असं नाही, तोही विचार आहे. पण नवी मुंबईचं विमानतळ सुद्धा आता मार्च 25 मध्ये, मार्च अखेर 2025 मध्ये डॉमेस्टिक सुरू होईल आणि एप्रिल 25 मध्ये इंटरनॅशनल सुरू होईल. त्यामुळे एप्रिल पर्यंत मुंबईचं.